भात हा बहुतांश लोकांचा अतिशय आवडीचा पदार्थ. लहान मुलांना तर साधं वरण भात, तूप, मीठ भात विशेष आवडतात. मेथकूट भात, लोणचं भात, फोडणीचा भात, दही भात असे भाताचे पदार्थही अतिशय आवडीने खाल्ले जातात. पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं भात खाण्याची भीती वाटत जाते. भात खाल्ल्याने वजन वाढतं, रक्तातील साखरेचे प्रमाणही वाढते असं आपण नेहमीच ऐकतो. भात खाल्ल्याने कोलेस्टेरॉलही वाढतं असं म्हणतात. हे सगळं कितपत खरं आहे आणि भाताचा कोलेस्टेरॉलवर नेमका काय परिणाम होतो ते पाहूया. भात खाल्ल्याने कोलेस्टेरॉल वाढतं का? भाताचा आणि कोलेस्टेरॉलचा नेमका काय संबंध? याविषयीची जी माहिती U S Department of Agriculture यांनी प्रकाशित केली आहे त्यानुसार शेतात पिकलेला तांदूळ हा आणि आपल्या घरात येणारा तांदूळ यात खूप मोठा फरक असतो. कारण या दरम्यान तांदळावर खूप प्रक्रिया केली जाते. त्यामुळे तांदळामधले कित्येक पौष्टिक घटक नाहीसे होतात. आता भातामध्ये फक्त कार्ब्स असतात राहतात. भात जर तुम्ही योग्य प्रमाणात खाल्ला तर त्यामुळे वजन वाढत नाही. पण तो खाताना त्याच्यासोबत भाजी, कडधान्य, डाळी असं काहीतरी खाणं गरजेचं असतं. अभ्यासानुसार असंही समोर आलं आहे की कोलेस्टेरॉल वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठीही भात कारणीभूत ठरत नाही. भात केवळ पचायला हलका असतो, पण इतर धान्यांच्या तुलनेत त्यात पौष्टिक घटक खूप कमी असतात. त्यामुळे पांढरा भात खाण्यापेक्षा इतर काही धान्य खावीत जी जास्त पोषण देऊ शकतील आणि शरीरातील बॅड कोलेस्टेरॉलची पातळी कमी करू शकतील. तसेच पांढऱ्या भातापेक्षा ब्राऊन राईस किंवा फोर्टिफाईड राईस खाणे अधिक चांगले असंही तज्ज्ञ सांगतात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.